श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ सभागृहात प्रतीक क्रिकेट अकॅडमीचा स्नेह मेळावा नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात अकॅडमीतील गुणवंत आणि यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. पनवेल महानगरपालिकेचे सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली आणि रणजीपटू ऋषभ पंडित यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा सोमवारी संपन्न झाला. यावेळी अकॅडमीचे कोच प्रतीक मोहिते, अध्यक्ष अंकल बहिरा, डॉक्टर संतोष जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. स्नेहमेळाव्यात मुंबई संघात निवड झालेली तनिषा शर्मा, जिओ कपमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणारी स्वरा, तसेच रायगड जिल्हा संघात निवड झालेले क्रिश, आराध्य, श्रेय, अर्णव, पार्थ, वेदांत आणि ईशान यासारख्या गुणवंत खेळाडूंचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक आणि ट्रॉफी देऊन गौरव करण्यात आला. या स्नेहमेळाव्याला अकॅडमीचे विद्यार्थी आणि त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महानगरपालिकेची स्थापना ही 2016 साली झाली. 2016च्या नंतर मग या दृष्टीने जे प्रयत्न चालू केले, आज अनेक ठिकाणी आपण मैदानं जी आहे सिडकोने ज्याच्याकडे दुर्दैवाने विशेष लक्ष दिलेलं नव्हतं, तर त्या ठिकाणी आपण मैदानांचा आपण विकास हा मोठ्या प्रमाणात करत आहोत. काही कामं ही पूर्ण झालेली आहेतच. आणि दृश्य स्वरूपामध्ये आपण पाहत असाल तर वेंगसरकर क्रिकेट अकॅडमी ही सुद्धा ही त्या इथं तयार झालेली आहे. याच्या सोबतीने तक्का 414 415 ज्याच्याबद्दल आपली चर्चा झालेली आहे, त्या तिथे तो टोटल अंदाजे 40,000 स्क्वेअर मीटरचा असा तो प्लॉट आहे. आणि त्याच्यामध्ये मग आपण 10 बॅडमिंटन कोर्ट, जेणेकरून त्या नॅशनलची स्पर्धा व्हावी अशा स्वरूपाचा सध्या इथं बॅडमिंटन कोर्ट त्या इथे येतो आहे. त्याच्याच बाजूला इच्छापूर्ती गणेश गणेश मंदिर बघत असाल तर त्या तिथे एक 10,000 स्क्वेअर फुटाचं असं त्या इथे एक क्रीडा संकुल येतो आहे. त्याच्या सोबतीने हा 414 415 या इथे क्रिकेटचं मैदान हे विकसित व्हावं, त्या तिथे आणखी सध्या इतर मैदानं ही विकसित व्हावी. मी आता सध्या मी बोलत नाहीये की ते मी सरांना मी देतोय, परंतु नक्कीच आता आमच्याकडून तर प्रयत्न नक्कीच हा असणार आहे की त्या तेथे लेदर क्रिकेटसाठी त्या इथं ग्राउंड दिला जावा. परंतु त्याच वेळेला आम्हाला याचा सुद्धा विचार करायला लागेल की टेनिस क्रिकेटसाठी सुद्धा तक्का गावाच्या परिसरामध्ये त्या इथं सोयी सुविधा असाव्यात. आणि नक्कीच हा ग्राउंड मोठा आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्या इथे सांगता हे दोन्ही आपल्याला अकोमोडेट करता येणं.